रोजच्या जेवणाची चव वाढवणारे रसरशीत असे आवळ्याचे लोणचे बनवले आहे. त्या आवळ्याच्या लोणच्याची आपण रेसिपी बघूया. नमस्कार, JW Kitchen मध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण चटपटीत रसरशीत असे पौष्टिक आवळ्याचे लोणचे करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. येथे मी पाव किलो म्हणजेच अडीचशे ग्रॅम आवळे रात्रभर पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी सकाळी पाण्यातून काढून कपड्याने कोरडे करून घेतले आहे. यामुळे आवळ्यातील तुरटपणा कमी होतो. लोणच्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. दोन चमचे धणे, एक चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, चार चमचे मोहरी डाळ, चार ते पाच लवंग, सहा ते सात काळी मिरी दाणे घेतले आहेत, पाव चमचा हिंग, दीडशे ग्रॅम गोडे तेल, चवीनुसार मीठ. प्रथम आपण आवळ्याचे पुढचं आणि मागचं हे काळं देठ काढून घेऊ. आवळ्यावर काही काळे डाग असतील ते काढून घेऊ आपण सुरीने, म्हणजे छान स्वच्छ दिसतात फोडी. अशा प्रकारे आपण सर्व आवळे स्वच्छ करून घेऊ. आवळे स्वच्छ करून झाले आहे, काळे डागही मी काढून घेतले. आता आपण हे आवळे वाफवून घेऊ. मी इथे गॅसवर स्टीमर ठेवले आहे, त्यात मी पाणी टाकून घेते. पाण्यात लिंबाची फोड टाकते, त्यावर जाळी ठेवते ही. त्यात आता आवळे ठेवून घेते. आवळे पाण्यात उकडण्यापेक्षा असे वाफवून घेतलेले चांगले असतात, लोणचं चांगले टिकतं मग. तर झाकण लावून आपण दहा ते बारा मिनटं छान वाफवून घेऊ आवळे. आवळे आपण वाफवायला ठेवले आहेत. आता आपण लोणच्यासाठी लागणारं साहित्य भाजून घेऊ. मी इथे धणे टाकते, बडीशेप, जिरे, लवंग व मिरे. मंद आचेवर आपण हे दोन ते तीन मिनटं छान भाजून घेऊ.
हे सर्व साहित्य छान भाजले गेले, मस्तच छान सुवास सुटला आहे. आता मी ताटात काढून घेते. गरम कढईत मी मोहरीची डाळ टाकून घेते आहे. अगदी एक ते दोन मिनटं आपण परतून घेऊ. मोहरीची डाळही गरम झाली आहे. मी आता गॅस बंद करून मोहरीची डाळ काढून घेते. गरम कढईत मी तेल टाकते थोडे, त्यात मी मेथी दाणे टाकते. आता लोणच्यासाठी लागणारं प्रमाण मी ह्या चमच्यानेच घेतले आहे. मेथी छान अशी थोडीशी लालसर आपण तळून घेऊ. मेथी लालसर झाली आहे. मी गॅस बंद करून घेतला आहे. आता भाजून गार झालेले साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आहे. आपण आता जाडसर भरड करून घेऊ याची. मोहरीची डाळ मी बारीक नाही करत आहे, तशीच टाकणार आहे आपण लोणच्यात. जाडसर छान पूड करून झाली आहे. छान खमंग सुवास सुटला आहे मस्त धणे बडीशेपचा. बारा मिनटं झाले आहेत. आपण आता आवळे बघून घेऊ. छान वाफ भरली मस्तच. आवळे छान अशी उमलून आली आहेत मस्तच, छान झाले. अशा पाकळ्या मोकळ्या झाल्या म्हणजे आपले आवळे छान वाफवले गेले असं समजायचं. आता आपण हे आवळे गार करून घेऊ. आवळे गार करायला ठेवले आहेत. आता मी लोणच्यासाठी तेल गरम करून घेते. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात आता तेल टाकून घेते. तेल चांगले तापले, छान सुवास सुटला आहे तेलाचा. लोणच्यासाठी मी हे शेंगदाण्याचेच तेल घेतले आहे. लोणच्याला शेंगदाण्याचेच तेल वापरावे, चवीला छान लागतंय. तेल तापले की नाही आपण ते बघून घेऊ. मेथी दाणे टाकते मी दोन तीन. तेल तापलं आहे, मी गॅस बंद करते. आता मी इथे एका भांड्यात मोहरीची डाळ टाकून घेते आहे. धणे जिरे बडीशेपची पूड टाकते. गरम तेलात मी हिंग टाकते.
हिंगाचा छान मस्त वास येतो मस्त. तर हे गरम तेल मी ह्या ह्या साहित्यावर टाकून घेते आहे. गरम तेलात तिखट टाकते. जास्त गरम तेलातही टाकायचं नाही, नाहीतर तिखट जळून जातं, आपलं काळपट होतं. हळद, तेलात तळून ठेवलेले मेथीदाणे टाकते. लोणच्यासाठी मीठ टाकून घेते आहे. लोणच्याला मिठाचं प्रमाण जरा जास्तच हे ठेवायचं, म्हणजे लोणचं वर्षभर छान टिकतं, खराब होत नाही. तर हे गरम तेल आपण गार होऊ देऊ चांगले. आवळे गार झाले आहे. मी आता असे मोकळे करून घेते. मोकळे करून आपण अशा सुती कपड्यावर वाळत टाकून देऊ, असे पसरून ठेवू, म्हणजे त्यातलं पाण्याचं प्रमाण कमी होतं अशाने. आणि मोकळे झाले मस्त पाकळ्या. आवळ्यांच्या पाकळ्या मोकळ्या करून झाल्या आहे आणि ते लोणच्यासाठी गरम तेलही आपण करून घेतलं आहे. ते आता मी फॅनखाली दोन तास गार करून घेते. दोन तास झाले आहेत. लोणच्यासाठी गरम केलेले तेल छान गार झाले आहे. त्यात मी आता थोडं काळं मीठ टाकून घेते आहे. याच्याने छान लागतं लोणचं. मिक्स करून घेऊ. आवळे पण छान वाळले आहेत मस्तच. सुती कपड्यावर टाकल्यामुळे छान पाणी त्याचं जिरलं आहे. आपण आता ह्याच्यात टाकून घेऊ. लोणचे आपण छान मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने केलेले लोणचे लगेच आपल्याला खाण्यासाठी तयार होऊन जाते. छान लागतं चवीला खूप. किती छान सुरेख रंग आलाय मस्तच. लोणचे भरण्यासाठी मी इथे काचेची बरणी घेतली आहे. ही दिवसभर मी उन्हात वाळवून घेतली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून उन्हात ठेवली होती. आता आपण यात लोणचं टाकून घेऊ.
रोजच्या जेवणाची चव वाढवणारे व्हिटॅमिन सीने परिपूर्ण असे बहुगुणी आरोग्यदायी आवळ्याचे लोणचे खाण्यासाठी तयार झाले आहे. तर मग आपण पण या पद्धतीने आवळ्याचे लोणचे घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.